या सोलापूर जिल्ह्यातील परंतु बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये रहिवासी आणि मतदार असलेले सोलापूर सोलापूरकर बंधू भगिनी, ज्येष्ठ मंडळी, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनामध्ये हृदयाचं स्थान असलेले सन्माननीय अजितदादा पवार यांनी आज आपल्या सोलापूरकरांच्या करिता आवर्जून वेळ दिलेला आहे. आपल्या लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा बहिणी यांच्या प्रचाराच्या निमित्तानं का असेना, परंतु सोलापूर जिल्ह्यातून पुणे जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं सर्वाधिक रित्या स्थायिक झालेला वर्ग जर कुठला आहे, कुठल्या भागात आहे, तर या खडकवासला मतदारसंघामध्ये आणि हडपसर भागामध्ये. हडपसरमध्ये सोलापूरचं प्रमाण जास्त आहे आणि या खडकवासला मतदारसंघामध्ये आंबेगाव पठारावर तर माझ्या माहितीप्रमाणे चाळीस पन्नास टक्के सोलापूरकर आहे. आगाव मंदिराच्या तिकडेही फार मोठ्या प्रमाणावर सोलापूरकर आहे. मला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सोलापूरवरून या ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं, कामाच्या निमित्तानं आलेला हा वर्ग आहे. हा वर्ग आपल्यावर मनापासून प्रेम करणारा आपला चाहता आहे आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येनं एका दिवसाच्या नियोजनामध्ये इतकी प्रचंड संख्या या ठिकाणी जमलेली आहे. मी सोलापूरकरांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवून आपण अजितदादांचं स्वागत करावं. मित्रांनो, ही लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. एका वेगळ्या वळणावर घेऊन जाणारी आहे. विशिष्ट असा विचार भावनिकतेवर या निवडणुकीचं वळण घेऊन जायचा प्रयत्न केला जाणारी ही निवडणूक आहे. परंतु आपल्याला माहित आहे की जर आपलं काम पडलं तर ते काम आपलं कोणाकडनं होऊ शकतं. या ठिकाणी बसलेला माणूस जर एखादा कागद घेऊन आला आणि त्या ठिकाणी म्हणाला की हे दादा, हे आमचं काम आहे, आणि ते निवेदन दिल्यानंतर जर कलेक्टरला फोन लावायचा असेल, एसपीला फोन लावायचा असेल, तहसीलदारला फोन लावायचा असेल, बीडीओला फोन लावायचा असेल, एवढाच काय राज्याच्या सचिवाला जरी फोन लावायचा असेल तर कुणाचा फोन केल्यानंतर ताबडतोब काम होऊ शकतं. याच्याबद्दल जर महाराष्ट्रात कुठल्या नेत्याबद्दल विश्वास असेल तर तो फक्त अजितदादांबद्दल आहे. हा विश्वास आहे, हा विश्वास अत्यंत महत्वपूर्ण आहे. कारण सार्वजनिक जीवनामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना सगळ्यात महत्वाची बाब कुठली आहे तर तुमची आमची सर्वसामान्य माणसांची कामं होणं याला जास्त महत्व आहे. विकासाची कामं होणं त्याला महत्व आहे. विकासाचा व्हिजन असताना व्यक्ती असणं महत्वाचं आहे. आपल्याला माहित आहे आज आपल्या पुणे शहरामध्ये एवढं मोठं प्रचंड ट्रॅफिक झालेलं आहे. आज या कात्रज चौकापासून ते एक्सप्रेस हायवे पर्यंत लिफ्ट करून या रोडला पॅरलल वरच्या वर पूल बांधण्याचं जर काम करायचं झालं तर काही हजार कोटी रुपये लागतील. मला सांगा, जर मोदी साहेबांच्या विचाराचा जर खासदार दिल्लीमध्ये जर आपण नाही पाठवला आणि वर जर मोदी साहेबांचं सरकार असेल आणि मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार जर इथं नसेल, हजार कोटी सोडून द्या, शंभर कोटी नाही, एक कोटी सुद्धा त्याला मिळू शकत नाही. तुमच्या आमच्या हाल अपेक्षा कमी करायच्या असतील, त्या पुणेकरांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची समस्या अडचण जर कुठली असेल तर ते ट्रॅफिक सारखी अडचण आहे. त्याच्याकरता मेट्रोची गरज आहे, त्याच्याकरता उड्डाण पुलांची गरज आहे, त्याच्याकरता भुयारी मार्गाची गरज आहे. हे सगळं जर व्हायचं असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर केंद्र सरकार पाठीशी असण्याची आवश्यकता असते. राज्य सरकारच्या पातळीवर पातळीवर विकास कामं करता येतात, परंतु मोठी मोठी मोठ्या प्रकल्प जर करायचे असतील, मोठ्या योजना जर राबवायच्या असतील तर निश्चितपणे केंद्राची मदत असण्याची आवश्यकता असते. आणि त्यावेळेला केंद्राबरोबर पूरक असणारी व्यवस्था, केंद्राबरोबर पूरक असणारा उमेदवार आणि विचार असण्याची आवश्यकता आहे. आपण सर्व सोलापूरकरांनी त्यासाठी ठरवलं पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, सोलापूर सोडून आपल्याला पुण्याला काय यावं लागलं, सोलापूर सोडून आपल्याला या ठिकाणी नोकरीसाठी, व्यवसायासाठी काय यावं लागलं. त्या सोलापूरमध्ये एकमेव आपलं सोलापूर शहर असं आहे, एकमेव भारतात एकमेव, की ज्या शहराची लोकसंख्या कमी कमी होत गेली. देशाची लोकसंख्या वाढते, राज्याची लोकसंख्या वाढते, शहराची लोकसंख्या वाढते, गावाची लोकसंख्या वाढते, एवढंच काय सगळ्या जगाची लोकसंख्या वाढते, परंतु सोलापूर शहराची लोकसंख्या कमी होते. म्हणजे माणसं कमी नाही झाली तर सोलापूरमध्ये ज्या पद्धतीनं आपण पुणे जिल्ह्याचा, बारामती भागाचा जो विकास केला, जो भडक आपण या ठिकाणी निर्माण केला, जे इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी उभं केलं, तसं आमच्या सोलापुरात दुर्दैवाने होऊ शकलं नाही. म्हणून नोकरीसाठी, रोजगारासाठी, कामासाठी, व्यवसायासाठी माणसं सोलापूर सोडून या ठिकाणी पुण्यात आली. यांनी उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे. यात्रेच्या निमित्तानं गावाकडे जातात, गावाकडचा मागासपणा आणि या पुण्याची प्रगतीमध्ये तुलना करत असताना नेतृत्व किती महत्वाचं असतं हे त्या ठिकाणी आमच्या सोलापूरकरांच्या लक्षात येतं. आपण स्वतःच्या डोळ्याने आपण पाहतो की पुणे कुठल्या दिशेने प्रगतीच्या पथावर चाललेलं आहे, बारामती कुठल्या दिशेने प्रगतीच्या पथावर चाललेलं आहे. आज आपण या ठिकाणी आलो, आज आपल्याला या ठिकाणी जागा मिळाली. आज तानाजी सावंत साहेबांची संस्था असेल, जाधव साहेबांची संस्था असेल, नवले सरांची संस्था असेल, कर्तबगार माणसं सोलापूर जिल्ह्यातून सुद्धा आहे. नवले सरांसारखा असेल, तानाजी सावंत राज्यामध्ये मंत्री आहे, यांनी आपल्याला रोजगार दिला, यांनी आपल्याला काम दिलं. आपल्या काटकर सरांची संस्था असेल, या वेगवेगळ्या संस्थांमध्ये आपल्या सरकारला रोजगार मिळाला. आपण त्या मिठाला जागलं पाहिजे, आपण त्या विचाराला जागलं पाहिजे आणि विकासाच्या गाडीमध्ये आपल्याला बसलं पाहिजे. आणि त्यामुळं साधा विचार करा, एक मिनिटामध्ये आपल्या दादा फक्त काम करू शकतात, एक मिनिटामध्ये एका निवेदनावर त्या ठिकाणी कारवाई होऊ शकते. समोरच्याकडून फक्त आश्वासन मिळतील आणि भाषणं होतील, भाषणामुळे पोट भरणार नाही, प्रत्यक्ष कामामुळे आमचे प्रश्न सुटणार आहे. आणि काम जर व्हायचं असेल तर अजितदादासारखा खमक्या नेताच आपल्या पाठीशी राहू उभं राहू शकतो, तोच फक्त काम करू शकतो. त्यांच्यामध्ये ती धमक आहे, त्यांच्यामध्ये ती व्हिजन आहे. म्हणून करता संपूर्ण सोलापूरकरांनी इथं जमलेल्या प्रत्येकाने फक्त स्वतःच मत नव्हे तर सोलापूरचा म्हणून जो काही व्हॉट्सअपचा ग्रुप असेल त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर प्रत्येकानं आजपासून सात तारखेच्या मतदानाची आठवण करून दिली पाहिजे. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये आणि मनामध्ये घड्याळ घुमलं पाहिजे. सुनेत्राताई पवार या महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च मताने निवडून आणण्याच्या करता सोलापूरकरांचा महत्वाचा वाटा राहिला पाहिजे आणि त्याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आणि हक्काने सांगता आलं पाहिजे, दादा तुम्ही आम्हाला वेळ दिला, आम्ही सर्व सोलापूरकरांनी मिळून अतिशय प्रामाणिकपणे काम करून एक ना एक मत सुनेत्राताईंच्या घड्याळाच्या चिन्हाच्या पुढे देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळे हक्काने आम्ही काम सांगायला आलो. तो हक्क चालत राहण्याचा करता सोलापूरकरांनी प्रचंड मोठ्या संख्येनं सात तारखेला सुनेत्रावहिनींच्या नावाच्या समोरचं घड्याळाचं चिन्ह, घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मोठ्या मताधिक्याने त्यांना विजयी करावं. स्वतःबरोबर किमान दहा तरी मतं किमान आपल्या सोलापूरकरांची तरी जोडून आणावी एवढं आवाहन करतो. संजय हाके पाटील असतील, आमचे समाधान काळे असतील, हे अत्यंत तरुण कार्यकर्ते आहेत, यांनी हिमतीनं दादांचा उपमुख्यमंत्र्यांचा हा प्रचाराचा असेल आपण कार्यक्रम अतिशय यशस्वी केला, त्याबद्दल मी संजय हाके पाटील यांनी समाधान काळे या दोघांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.